पुण्यात नव्याने जॉईन झालेले पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर आज बातचीत करणार आहोत. सर, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं खूप स्वागत आहे. पुण्यात आज तुम्ही पदभार स्वीकारलेला आहे, काय काय चॅलेंजेस वाटतात आणि काय नवीन वाटतंय तुम्हाला जे तुम्ही इथे राबवू इच्छिता, एखादी योजना किंवा आणखी?
मी आता जस्ट जॉईन झालो आहोत, सर्व विभागाचा रिव्ह्यू घेणार आहोत आणि रिव्ह्यू झाल्यानंतर आम्ही जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतो की कुठल्या गोष्टीवर जास्त फोकस केला पाहिजे, कुठले विषय आहे ज्याच्यावर लवकर काम केलं पाहिजे. पण आरोग्याच्या विषय, शिक्षणाचा विषय, पर्यटनाचा विषय, जे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत त्याचे लँड ॲक्विजिशनचा विषय हे आमच्या प्रायोरिटीचे राहतील.
सर, सध्या पुण्यामध्ये एकच खूप मोठा मुद्दा गाजतोय, तो म्हणजे कोयता गँग असेल किंवा जसं तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलात की शस्त्र परवाने, तर या विषयी तुमचं काय धोरण असणार आहे?
हां, याच्याबद्दल थोडे मला माहिती घेतो की कोयता गँगबद्दल काय कुठल्या पद्धतीपर्यंत चाललेलं आहे आणि मग पोलीस विभागासोबत मीटिंग ठेवून आणि त्याच्या अनुषंगाने काय पद्धतीने पुढचे पाव उचलले पाहिजे त्याच्यावर योग्यची कारवाई केली जाईल आणि तुम्हाला त्याची माहिती पण मिळून जाईल.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. पुण्याचा गणेशोत्सव खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि आपण बघतो की जिल्हाधिकाऱ्यांचं सगळ्यात जास्त चॅलेंज असतं की गणेशोत्सव सुरळीतपणे पार पडला पाहिजे. सो या अनुषंगाने तुम्ही काही माहिती घेतली आहे किंवा कसं काम करणार?
म्हणजे सप्टेंबरमध्ये असतात ना?
येस.
हां, डेफिनेटली ते रिव्ह्यू घेतला जाईल आणि यो योग्य पद्धतीने केला जाईल. आम्ही अगोदर पुणेमध्ये काम केलेलं आहे, तर म्हणून मला थोडीफार माहिती आहे की काय पद्धतीने त्याला हाताळलं पाहिजे, त्याचं नियोजन काय पद्धतीने केलं पाहिजे, सॉरी, तर ते नियोजन करू आम्ही.
धन्यवाद सर. आपण बघतोय की नव्याने पदभार आज जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीकारलेला आहे आणि आजपासून पुण्याला नवीन जिल्हाधिकारी मिळालेले आहेत, त्यामुळे नवीन जिल्हाधिकारी पुण्याचा कारभार कसा पाहतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अर्थातच पुणेकरांना नव्या जिल्हाधिकाऱ्यांकडून अनेक अपेक्षा असलेल्या पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.